श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला आपल्या आवडत्या मंत्रमाळा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत तूळ राशीचे श्रावण महिन्यातील राशी भविष्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तूळ राशीचे प्रतीक म्हणजे तराजू, संतुलन आणि न्यायाचे प्रतीक राशी स्वामी. शुक्र स्वभाव संतुलित, कलाप्रेमी, आकर्षक. राशीचा रंग निळसर, पांढरा किंवा गुलाबी. शुभरत्न हिरा किंवा झिरकोन. शुभ दिवस शुक्रवार. शुभ अंक 6, 9. तराजू हे चिन्ह न्याय, समतोल, सौंदर्य आणि समजूतदारपणाचे प्रतीक आहे. तूळ राशीचे लोक निर्णय घेण्यापूर्वी सर्व बाजूंनी विचार करतात आणि संतुलन राखण्याचा प्रयत्न करतात. तूळ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव. तूळ राशीचे लोक निर्णय घेताना दोन्ही बाजू विचारात घेतात. कोणत्याही गोष्टीत समतोल साधण्याचा प्रयत्न करतात. हे लोक चुकीच्या गोष्टींविरुद्ध आवाज उठवतात. शुक्र ग्रहामुळे हे लोक सौंदर्य, संगीत, चित्रकला, फॅशन आणि डिझाईनमध्ये रस घेतात. घर, ऑफिस सुशोभित ठेवायला आवडते. हे लोक खूप चांगले बोलतात. समोरच्याला पटवून देण्याची कला त्यांच्याकडे असते. यामुळे ते चांगले समुपदेशक, वकील, डिझायनर किंवा व्यापारी होऊ शकतात. तूळ राशीचे लोक प्रेमळ असतात. त्यांना एकटे राहायला आवडत नाही. ते प्रेम आणि साथीदाराच्या शोधात असतात. सर्व बाजू विचारात घेतल्यामुळे निर्णय घेण्यास वेळ लागतो. त्यामुळे काही वेळा संधी निघून जाते. हे लोक लोकांमध्ये सहज मिसळतात. त्यांचा स्वभाव दिलखुलास आणि आकर्षक असतो. तूळ राशीच्या व्यक्तींना सल्ला: निर्णय घेताना अधिक आत्मविश्वास बाळगा. स्वतःच्या मतांवर ठाम रहा. हा महिना तुमच्यासाठी संतुलन राखण्याचा आहे. काम आणि कुटुंब यामध्ये योग्य समन्वय ठेवणे आवश्यक आहे. तूळ राशीसाठी श्रावण महिना मानसिक संतुलन, वैयक्तिक नात्यातील सुधारणा आणि आर्थिक नियोजनासाठी महत्त्वाचा आहे. गुरु आणि शनीचे प्रभाव तुमच्यासाठी अनेक गोष्टी स्पष्ट करतील. ऑफिसमध्ये शांतपणे काम केल्यास वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यावसायिक लोकांसाठी नवीन संधी मिळण्याची शक्यता. जुने प्रोजेक्ट पूर्ण करून नवे काम सुरू करण्याचा योग्य काळ आहे. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. शेअर बाजारात गुंतवणूक करताना योग्य सल्ला घ्यावा. विवाहित लोकांनी संवादावर भर द्यावा. प्रेमात नवीन सुरुवात होण्याची शक्यता आहे. कुटुंबात एखादा गोड प्रसंग घडेल. मानसिक तणावापासून दूर राहा. ध्यानधारणा उपयुक्त ठरेल. झोपेची कमतरता टाळा. सर्दी खोकल्याकडे दुर्लक्ष करू नका.
काळजीचे दिवस सोमवार. शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करा. तर मंडळी, असा जाईल तूळ राशीवाल्यांचा हा महिना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची रास कुठली आहे ते सांगायला विसरू नका. पुढील राशी भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.